महाशिवरात्रीला आपण भोलेबाबावरती, महादेवाच्या शिवलिंगावरती बऱ्याच वस्तू अर्पण करत असतो. कारण सर्वांना माहीत आहे की महादेव हे भोळे शंकर आहेत. त्यांची थोडी जरी पूजा अर्चना केली तरी आपल्याला सगळे फळ मिळतात. पण बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ते महादेवाला चालत नाहीत, शिवलिंगावरती अर्पण केलेल्या चालत नाही. त्या गोष्टी आपल्याला टाळायला पाहिजे. त्या गोष्टी आपल्याला माहीत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. कोणत्या गोष्टी आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती टाकायच्या नाही आहेत. पहिली गोष्ट म्हणजेच महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला उशिरापर्यंत झोपायचं नाही आहे. सकाळी लवकर स्नान वगैरे करून आपल्याला पूजा अर्चना करायची, महादेवाच्या पिंडीवरती पाणी अर्पण करायचे. त्या दिवशी काळे कपडे चुकूनही घालायचे नाही आहे. शिवलिंगावरती तुटलेला तांदूळ अर्पण करायचा नाही आहे. शिवलिंगावरती तुळशीचे पान चुकूनही अर्पण करू नये. शिवलिंगावरती केतकीचे फूल आणि चंपाचे फुले हे अर्पण करू नये. शिवलिंगावरती रोळीचा वापर करू नये. शिवलिंगावरती नारळाच्या पाण्याने अभिषेक करू नये. महादेवाला उसाचा रस चालतो, पाणी चालतं, दूध चालतं. शिवलिंगावरती कुंकू किंवा सिंदूर लावू नये. महादेवाला लोखंडाच्या भांड्यातून जल अर्पण करू नये किंवा आणि तांब्याच्या भांड्यातून दूध अर्पण करू नये. या दिवशी मांस आणि मदिरा सेवन करू नये. या दिवशी कोणाशीही वाद घालू नये किंवा कोणाचाही अपमान करू नये. या दिवशी चेष्टा वगैरे करू नये. शंखाने या दिवशी महादेवावरती जल अर्पण करू नये व या दिवशी कांदा लसूण खाऊ नये. शक्यतो महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास धरावा. इतर वेळीही, फक्त महाशिवरात्रीला नाही, इतर वेळीही या वस्तू अर्पण करू नयेत. आणि महादेवाचे जिथून पाणी पडत असतं तिथे उष्टा हात लावू नये. ज्या ठिकाणाहून महादेवाचे अभिषेक केलेलं जल बाहेर येतं ते कधीही ओंडाळू नये. महादेवाला पूर्ण प्रदक्षिणा कधीही घालू नये.